अहो झोपला तरी मैदान दिसणार, पुढे जायची गरज पण लागणार नाही.
मुख्या प्राण्यांचा खेळ क्रमांक सेमीचा 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली.
सुटल्या.
लढत चालू, काटाकीर 6 गाड्या पळतात, 6 गाड्यामध्ये सुंदर लढत चालू.
नालवंत देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला 4 पळतोय. सुंदर अशी गाडी पळते 4x4 Gajabhai आणि बावऱ्याची गाडी प्रशांत ड्रायव्हर चिचनेरचा
सलगर चिंचनेरचा परचू. गावला का? गावला. ॲम्ब्युलन्स
जावा आता त्याला बघा, तुझं दुखणं विचारा मग पुढे जा.
दुखणं विचारा आहे का बघा व्यवस्थित.
2 महिने काय खात्याला उठायचं नाही माझ्या मते.
ॲम्ब्युलन्स वाले, ॲम्ब्युलन्स कुठं ॲम्ब्युलन्स बघा. हा सगळे जावा, दुसऱ्याचं.